मनसे आणि ठाकरेंची शिवसेना 5 जुलैला एकत्र विजय मेळावा घेणार. हिंदीचा GR रद्द केल्यानंतर ठाकरे बंधू आता विजय मेळावा घेणार आहेत. 5 जुलैला विजय मेळावा घेतला जाणार आहे. मात्र पक्षीय लेबल बाजूला सारून विजय मेळावा घेण्यात येणार आहे. पहिली ते चौथी हिंदी सक्तीचा निर्णय यापुढेही सरकारने कधी आणू नये अशी ठाम भूमिका राज ठाकरेंनी घेतली आहे. हिंदी सक्तीचा GR रद्द करणं हा जनतेचा विजय असं सुद्धा यावेळी राज ठाकरेंनी म्हटलंय. तर जनतेच्या रेट्यासमोर सरकारला माघार घ्यावी लागली अशी प्रतिक्रिया आता मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी दिली.
महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचे दोन्ही GR रद्द केले किंवा रद्द करायला त्यांना भाग पाडलं आणि त्यासाठी म्हणून मी तमाम महाराष्ट्रातल्या मराठी जनतेचं अभिनंदन करीन. सर्व बाजूनी तो जो रेटा आला आणि त्याच्यातनं आज सरकारला खरं तर काही गरज नसताना हा खरं तर विषय आला होता, परंतु तो विषय रद्द झाला. 5 तारखेला काय अजून काही ठिकाण वगैरे ठरलेलं नाही. मी माझ्या सहकाऱ्यांशी बोलीन, मग त्यांच्याशी बोलणं होतील, माझ्या सहकारी त्यांच्याशी बोलतील आणि मग त्याच्यातनं 5 तारखेचा मेळावा होईल. तो मेळावा जरी झाला तरी त्याला काही पक्षीय त्याला लेबल लावण्यात काही अर्थ नाहीये, कारण हा खरा तर विजय हा मराठी माणसाचा विजय आहे आणि त्या दृष्टिकोनातनच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे. अशा बाबतीत सर्वजण जागृत असले पाहिजेत. ज्या वेळेला हा 5चा कुठे करणार आहोत त्याचा निर्णय होईल त्यावेळेला तुम्हाला सांगण्यात येईल.